नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज बघा मी वांग बटाटा आणि चवळीची भाजी करणार आहे, जी की सगळ्यांना खूप आवडते, टेस्टी होते आणि करायला तर सोपी आहे. आणि आज ना आपण ही कुकरमध्ये भाजी करणार आहोत. कुकरमध्ये ही भाजी खूप छान होते. तर त्यासाठी ना आपण वांग बटाटा वगैरे घालून छान अशी ही रस्सा भाजी किंवा आपण सुकी भाजी करू शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी काय केलं आहे, कुकर गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये ना 3 चमचे तेल घालणार आहे. हे बघा, तेल गरम करून घ्यायचं. तर आता मी इथे 3 चमचे हे तेल घेतलेलं आहे आणि तेल हलकंसं गरम झालं ना की यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे. तर आता कारण चवळी कशी पचायला थोडी जड असते ना, त्याच्यामुळे हिंग घालायचा यामध्ये थोडासा. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत 3 ते 4. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे एक बारीक चिरून घेतलेला कांदा, थोडासा कांदा बारीक चिरून घ्यायचा. तर आता बघा हा कांदा मी 1 मिनटं तेलावरती परतून घेणार आहे चांगला. तर आता बघा आपल्याला कसं कांदा आणि टोमॅटोना छान मऊ करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे जास्त काय आपल्याला कांदा एकदम लालसर करून नाही घ्यायचा आहे. तर आता हा हलकासा परतून घ्यायचा तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. तर आता टोमॅटो आणि कांदा ही छान ना परतून घ्यायचं आणि कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झाला पाहिजे. तर आता बघा हे मी मिक्स करून घेते अगदी चांगलं. तर आता हे मिक्स करून मी घेतलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि ते बारीक चिरून थोडंसं घ्यायचं म्हणजे भाजी चांगली मिक्स होते. तर आता बघा ही चवळी आहे ती मी रात्री भिजत घातली होती आणि ती आता पाण्यामध्येच आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहेत वांगी, 3 वांगी घेतलीत मी आणि ते असे पाण्यामध्ये कट करून ठेवलेत काळी पडू नयेत म्हणून. त्यानंतर हा बटाटा घेतलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. बटाट्याचं साल काढून अशा त्याच्या फोडी करून घेतल्यात. त्यानंतर आता इथे बघा आपला तोपर्यंत छान कांदा आणि टोमॅटो आहे तो मऊ झालेला आहे. आता आपण ना यामध्ये एक एक करून सगळे मसाले घालून घेऊया. तर इथे बघा मी पाव चमचाभर गरम मसाला घालते. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे पाव चमचा गोडा मसाला. गोडा मसाला नसेल तरी नाही घातला तरी चालेल. तर आता बघा इथे मी पाव चमचा हळद घालते. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 चमचाभर तिखट. हे तिखट माझं थोडंसं तिखट आहे त्याच्यामुळे मी 1 चमचाच घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. तर आता इथे मी चवीनुसार ना मीठ घातलेलं आहे. आता हे कांदा टोमॅटो आणि हे मसाले चांगले अगदी परतून घ्यायचे. आणि ही भाजी ना कुकरमध्ये खूप छान होते, म्हणजे कुकरला 4 शिट्ट्या करून घेतल्या ना तर चवळी पण खूप छान शिजते आणि वांग बटाटा पण खूप छान शिजतो. तर आता बघा यामध्ये मी ही चवळी घातलेली आहे भिजवून घेतलेली. आणि ही चवळी घातल्याच्या नंतर घालायचं आहे बटाटा, एक बटाटा घेतला आहे मीडियम साईजचा. आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत ही वांगी. आता हे सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि ही भाजी ना खास करून आपल्या म्हणजे गावाला म्हणजे लग्नामध्ये वगैरे अशी ही केली जाते, छान अगदी लागते ही भाजी. तर आता बघा ही मी मिक्स करून घेते व्यवस्थित.
तर आता मिक्स करून घेतलेले आहे आणि यामध्ये घातले 1 ग्लास पाणी. जास्त पाणी नाही घालायचं कारण कुकरला कसं भाजीला पाणी जास्त लागत नाही, तर एकच ग्लास घातलेला आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि 4 शिट्ट्या करून घेऊया, कारण चवळी कशी आपली शिजलेली नाही आहे, फक्त भिजवून घेतलेली आहे. तर आता बघा 4 शिट्ट्या मी करून घेतल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढलं, इथे बघू शकता तुम्ही. आता आपण ना चेक करूया बटाटा वगैरे शिजला का ते. तर आता इथे मी बटाटा बघते, तर इथे बघू शकता तुम्ही बटाटा पण छान शिजला आहे, वांगं तर शिजलेलंच आहे आणि त्याबरोबर आपण चवळी पण चेक करूया. तर इथे बघा आता चवळी पण खूप छान अशी शिजलेली आहेत आणि मी इथे 4 शिट्ट्या करून घेतल्यात आणि ही भातासोबत वगैरे खाता येते, त्याच्यामुळे मी पातळच ठेवलेली आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली ही छान झणझणीत अशी वांग बटाटा आणि चवळीची भाजी झालेली आहे तयार. तर ही तुम्ही गरम गरम भातासोबत, चपातीसोबत पण खूप छान लागते, भाकरीसोबत पण खूप छान लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि धन्यवाद.